नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, जग कितीही पुढे गेले आणि बदललं असलं तरी साडीची क्रेज किंचितही कमी होत नाही. कुठलाही कार्यक्रम किंवा लग्न म्हटलं की लगेच साडीचा लुक डोळ्यासमोर येतो. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट साडींचे सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. मैत्रिणींनो, सध्या अशा प्रकारच्या ब्युटिफुल मसलिन कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी लाईट वेट व सॉफ्ट असल्यामुळे अंगाबरोबर चोपून बसते आणि दिसायलाही फारच ॲट्रॅक्टिव्ह लुक देते. ऑल ओव्हर साडीवरती ट्रेंडिंग आणि युनिक डिझाईन्स करण्यात आलेले आहे आणि साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचा प्रिंटेड ब्लाऊजचे कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. जर छोट्या मोठ्या कार्यक्रमांपासून कोणत्याही इव्हेंटला नेसण्यासाठी तुम्ही अशा लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या निवडू शकता. कॉटनच्या साड्या ह्या रिच आणि रॉयल लुक देतात. अशा साड्यामध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा. तसेच साडीच्या पदराला ट्रेंडिंग टसल्स देखील लावण्यात आलेले आहेत. सध्या ह्या ब्युटिफुल तुसर कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीची बॉर्डर एम्ब्रॉयडरी कटवर्क डिझाईन्स करण्यात आलेली आहे. तसेच ऑल ओव्हर साडीवरती डिजिटल फ्लोरल प्रिंट असल्यामुळे ही साडी फारच स्टायलिश लुक देते. जर तुम्हाला सुद्धा ट्रेंडिंग आणि स्टायलिश साड्या नेसायला आवडत असेल तर अशा साड्यांमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. कार्यक्रमांना जर तुम्ही अशा ट्रेंडिंग आणि स्टायलिश साड्या निवडलात तर फारच ॲट्रॅक्टिव्ह दिसाल. I hope की तुम्हाला सुद्धा ह्या ट्रेंडिंग साड्यांचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.